नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
आखाड्यात थांबतील, पण कमिटीच्या निर्णयानुसार लालचंद सोनवणे आणि अण्णा गायकवाड असतात यांची पंच म्हणून नियुक्ती असेल. आता सर्वांनी खाली या. चला, सर्वजण खाली जावा विनंती.
गर्दी खाली करून घ्या. गर्दी आखाड्याची खाली झाल्यावर कुस्ती सुरू करा.
आणि कुस्तीला सुरुवात झाली.
बाकीच्या मागच्या लोकांना दिसत.
गौतम आहे अर्धा किलोची महेंद्रकड. कुठल्या देवाधिकाला सुद्धा गदा नाही सोन्याची, पण त्या महेंद्रला गदा आहे. नगरला शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा झाली आणि अर्धा किलो सोन्याची गदा मिळवली. आणि समोरचा गोरा गोमटा दिसणारा, सोन्याचा स्प्रे अंगावर मारून आल्यासारखा दिसणारा अली इराणी, इराणचा पैलवान आहे. कुस्ती चालू झालेली आहे. इराणवरून आलेला आहे तो, एका बँकेत कर्मचारी आहे. शाबास. हो, दोन मानवी वाघ सिंह एकमेकासमोर. कुस्ती चालू झाली. तुल्यबळ लढत आहे आणि इराणी पैलवान पटाला जाण्याचा प्रयत्न करत होता, पण महेंद्र गायकवाड हा सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढ्याजवळचा शिर्शीचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. गेली 40 वर्ष शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेची धुरा सांभाळली आणि महाराष्ट्राच्या कुस्तीला खऱ्या अर्थानं वैभव निर्माण करून दिलं. आज रोहित दादा पवार इथं हजर आहे. दादांचा आता सन्मान झालेला आहे. कुस्ती तगडी चालू आहे. जबरदस्त मैदान. जरा सर्वांनी एक वेळ मोठ्याने जयघोष करायचा आहे. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंग बलीचं नाव घ्यायचंय. बोल बजरंग बली की. जे गजर करणार नाही ते पुढच्या जन्मी मुख्य होणार बरं का. बोल बजरंग बली की. हात वरती करो, हात वर करणार नाही त्यांना हात मिळणार नाही पुढच्या जन्मी. बोल बजरंग बली की. आणि कब्जा घेतला बाप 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 महेंद्र गायकवाड विजयी.